जय हिंद. अफजल खान जेव्हा शिवाजी महाराजांना मारण्यासाठी स्वराज्यावर धावून आला तेव्हा तह करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत अफजल खानाची प्रतापगडावर भेट होणार होती. त्याआधी अफजल खानाने आपल्या त्रेसष्ट बायकांचा खून करून कबरीत गाडलं होतं. त्यानंतरच तो छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी स्वराज्यावर चाल करून आला. पण या त्रेसष्ट बायकांचा खून करण्याचा हेतू काय होता, अफजल खानाने आपल्या बायकांना का मारलं, हे समजून घेऊ या व्हिडिओमधून. अफजल खान म्हणजे स्वराज्यावर आलेलं सर्वात मोठं संकट होतं, कारण प्रचंड ताकद, बुद्धिमत्ता आणि भयंकर क्रूरता या तीनही गोष्टींचा संगम अफजल खानाच्या बाजूने होता. अफजल खानाबद्दल फार कमी लोकांना माहीत असलेली ही गोष्ट आहे. आदिलशाही दरबार भरला होता आणि त्या दरबारातील ही गोष्ट आहे. शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार काळजीत पडला. दरबारात झाडून सारे सरदार गोळा झाले होते. एक एक गाजलेले शमशेर बहादूर या दरबारात हजर होते. आदिलशाहीचा कारभार बघणारी badi begam sahibin दरबारात हजर होती. दरबारापुढे महत्त्वाचा प्रश्न होता, शिवाजीचा बिमोड कसा करायचा? बडी बेगम हिने दरबारातील सरदारांना खडा सवाल केला, सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला? दरबारात शांतता पसरली. जो तो आपल्या जागी चूप. शिवरायांशी मुकाबला करण्याचे धाडस कोण दाखवणार? जो तो एकमेकांकडे बघू लागला. एवढ्यात धिप्पाड शरीराचा एक सरदार पुढे चालून मुजरा करत पुढे आला. त्याचे नाव होते अफजल खान. तबकातील विडा उचलत अफजल खान म्हणाला, शिवाजी कुठला शिवाजी, त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसा न सापडला तर त्याला ठार मारून विजापुरी आणतोच. अफजल खान म्हणजे विजापूर दरबारचा भारी सरदार, तुफान ताकदीचा, पोलादी पहार हाताने वाकवणारा, भल्या भुऱ्या कोणत्याही मार्गाने आपले काम करण्यात त्याचा हातखंडा. अशा अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून आणायचे वचन दिले. जर असं झालं नाही तर हा अफजल खान पुन्हा दरबारात तोंड दाखवणार नाही, असं स्वतः अफजल खानाने म्हटलं. प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही, कारण तो किल्ला होता डोंगरात, भोवताली घनदाट जंगल, वाटेत उंचच उंच डोंगर होते. फौजेला जायला सरळ वाट नव्हती, तोफा चढवायला मार्ग नव्हता, शिवाय तेथे जंगली जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट. तरीसुद्धा अफजल खानाने शिवरायांना मारून आणण्याचा विडा भर दरबारात उचलला. सर्व दरबार खुश झाला. दरबारात हजर असलेल्या प्रत्येकाला वाटले, आता शिवाजी भोसले कसला जिवंत राहतो. थोड्याच दिवसात विजापूर दरबारात साखळदंड बांधलेल्या अवस्थेत शिवाजी हजर होणार, नाहीतर त्याचे मुंडके तरी दरबारात सादर होणार.
हेच स्वप्न सर्वजण पाहत होते. अफजल खान मोठमोठ्या गोष्टी फेकत होता. यातून त्याचा स्वतःविषयीचा महाभयंकर गर्व दिसून येतो. अफजल खानाने स्वकर्तृत्वावर एका भटारखान्यात काम करणाऱ्या स्वयंपाक्याचा मुलगा ते विजापूर पंतप्रधान वजीर इथपर्यंत मजल मारली होती. राजकारणात तो नीतिमत्ता वगैरे काही पाळत नव्हता. त्याने शेकडो लोकांना, अगदी फार जवळच्या मित्रांनाही दगाफटका करून ठार मारले होते. असे असतानाही स्वतःला न्यायी आणि नीतिमान म्हणून घ्यायला त्याला खूप आवडायचे. स्वतःच्या सुभेदारीत तो स्वतःचा दरबार भरवायचा, लोकांचा न्याय निवाडा करायचा. तो इतरांसाठी राजकारणात फार क्रूर व भयंकर होता, पण स्वतःच्या जहागिरीत या लोकांमध्ये तो अतिशय न्यायी, दयाळू आणि उदार हृदयाचा म्हणून लोकप्रिय होता. गुंतागुंतीचे व्यक्तिमत्व असलेल्या अफजल खानाचा देवावर विश्वास नसला तरी शुभ शकून आणि भविष्य ज्योतिष्य अशा गोष्टीवर त्याचा भयंकर विश्वास होता. त्याने सोळाशे अठ्ठावन्न साली शिवाजी महाराजांना संपविण्याचा विडा विजापूरच्या दरबारात उचलला, तेव्हा त्याने एकांतात एका फकीराकडे जाऊन स्वतःचे भविष्य त्याला विचारले होते. त्या फकीरावर अफजल खानाचा खूप विश्वास होता. त्या फकीराने त्याला सांगितले की या युद्धात तू जिवंत राहणार नाहीस, महाराष्ट्रातून तू कधीच परत येणार नाही. अफजल खानाला त्रेसष्ट बायका होत्या. आपल्या मृत्यूनंतर आपल्या बायका दुसऱ्या कोणाबरोबर तरी लग्न करणार ही कल्पना अफजल खानाला सहन झाली नाही. मग त्याने युद्धात जाण्यापूर्वी आपल्या सर्व बायकांना संपविण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्याने विजापूर शहरापासून पाच किलोमीटर दूर असलेल्या एका निवांत जागेची निवड केली. या ठिकाणी त्याने त्रेसष्ट बायकांसाठी त्रेसष्ट कबरी आणि स्वतःसाठी एक कबर अशा एकूण चौसष्ट कबरी खोदून घेतल्या व त्या व्यवस्थित बांधून घेतल्या. जिवंतपणीच अफजल खानाने स्वतःसाठी एक फार मोठी कबर बनवली होती आणि ती छानपैकी सजवून घेतली. त्या कबरीपासून जवळच एक पाण्याने भरलेली जुनाट विहीर होती. विजापूरवरून मोहिमेला निघण्याच्या अगोदरच्या दिवशी त्यांना गोड गोड बोलून आपल्या बायकांना त्या जागी नेले आणि एक एक करून स्वतःच्या हातांनी आपल्या बासष्ट बायकांना पाण्यात बुडवून ठार मारलं. त्यातील फक्त एकच बायको आपला जीव वाचून पळू शकली, पण दुर्दैवाने तिलाही सैनिकांनी दोन तीन दिवसांनी पकडले व तिलाही अफजल खानाने ठार मारले व त्या कबरीत दफन केले.
कसं आहे हो दैत्य? महाभयंकर आहे ते. माणुसकीचं तर नाव पण नाही. मोहिमेवर नामजद झाल्यावर पहिले दोन महिने नुसती अय्याशी केली आणि काल मोहिमेवर निघण्याआधी स्वतःच्याच त्रेसष्ट बायका मारल्या.
अशा अफजल खानाच्या त्रेसष्ट दुर्दैवी बायकांच्या कबरी आजही कर्नाटकात विजापूरजवळ साठ कबर नावाच्या गावात आहे. या गावाला कबरीमुळेच साठ कबर असं नाव पडले आहे. नंतर अशा क्रूर, महाभयंकर व कपटी अफजल खानाचा वध छत्रपती शिवरायांनी मोठ्या हिमतीने प्रतापगडाच्या पायथ्याशी केला, जो प्रतापगडाचा पराक्रम म्हणून ओळखला जातो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.